नमस्कार, मी चंद्रकांत प्रल्हाद शिंदे. आज कांतीलाल कडूभाई यांच्या ganpati उत्सवात कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेलो आहे. तरी मला ह्या ठिकाणी एक कांतीलाल कडू बहाणा करून मला बापांनीच बोलवलेलं आहे असं मला वाटतं. आणि हा जल्लोष पाहून आणि या ठिकाणी सगळे अनेक धर्माचे लोक येतात आणि खरोखरच या ठिकाणी मला इतका आनंद वाटतो हे पाहून की माणसाला काही नसावं, सुख शांती हे प्रेम असावं. हा जो आपुलकापणा जो आहे तो कांतीभाई कडूंच्या अंतकरणात आहे आणि ganpati बाप्पाचा मखर म्हणजे त्यांच्या हृदयामध्येच आहे.
साधारणतः एक 2004-5च्या दरम्यान ज्येष्ठ अभिनेत्री आशालताताई वाबगावकर या गणेश दर्शनासाठी माझ्या घरी आल्या होत्या आणि सहज त्या म्हणाल्या, कांती आपण जाऊया लालबागच्या दर्शनाला. आणि आम्ही सहज लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला गेलो. दर्शन झालं आणि बाप्पांना म्हटलं की बाप्पा, मला हा तुझा उत्सव मुंबईत होतोय, हा panvel ला करायचा आहे. बस इतकंच मनातून म्हटलं. आणि तिकडचे जे सचिव होते गणेश बोकटे म्हणून, ते माझे नातलग आहेत. त्यांना मी एक दोन वर्षात सांगितलं की मी असं असं राजाला बोललो आहे. त्यांनी मला सांगितलं काही हरकत नाही, आपण उत्सव करूया. आणि एक 4-5 वर्षानंतर हा उत्सव सुरू झाला आणि उत्सव सुरू झाल्यापासून प्रत्येक वर्षी कणाकणाने नव्हे तर हा मनामनानं उत्सव वाढत गेला आहे. आज या पनवेलकरांची एक ओळख म्हणून panvel चा महागणपतीची एक नाविन्यपूर्ण ओळख निर्माण झाली आणि प्रत्येक भक्ताला अभिमान वाटावा असा आपण सेट उभारतोय. अनेक मान्यवरांची मांदी आली, जशी पंढरीच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात तशी या panvel च्या महागणपतीच्या दर्शनाला येऊन गेलेत. आणि त्यांनी जो म्हणजे संतांची आणि देवाची जी भेट होते त्या संतांच्या पाऊल खुणानं हा panvel चा महागणपतीचा उत्सव जो आम्ही श्रीपाद श्री वल्लभ चरित्र जन्मोत्सव साजरा करतो तो आता खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि यावर्षीचा आनंद असा आहे, ज्याला आपण दुग्धशर्करा योग म्हणू, की आपण कुठल्याही स्पर्धेमध्ये भाग घेत नाही आहोत, पण IBN लोकमतनं या panvel च्या महागणपतीचा हा श्रीकृष्णाचा महल आपण उभा केला आहे 7000 स्क्वेअर फूटमध्ये. त्या महालाला आणि मूर्ती जी राजन खातूंचे चिरंजीव आहेत निखिल खातू, त्यांच्या संकल्पनेतून ही मूर्ती साकारली. आणि हा देखावा जो आहे हा प्रथमेश दळवी कला दिग्दर्शक यांनी साकारला आहे. 1.5 महिन्याचं याचं काम चालू आहे. या सगळ्या देखाव्याला IBN लोकमतनं प्रथम क्रमांकाचा पुरस्कार दिला. panvel महापालिका क्षेत्र असेल, panvel तालुका असेल, विधानसभा क्षेत्र असेल किंवा मावळ लोकसभा असेल, या प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक माणसाला हा पुरस्कार आम्ही समर्पित केला आहे, कारण त्यांचा हा गौरव आहे. आणि तुम्ही बघताय की आता भक्तांची ही रांग आहे, ही दुपारी 5 वाजता रांग लागते, ती पहाटे 3पर्यंत रांग लागते. आणि आज प्रल्हाद शिंदे, महाराष्ट्राचे लाडके गायक, त्यांचे चिरंजीव चंद्रकांत शिंदे यांच्या गायनाचा कार्यक्रम आहे शिंदेशाही. त्याच्यामुळं प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण आम्हाला अमृतात एक पैजा जिंकाव्या असा आम्ही अनुभवतो आहे. असा निर्णय घेतला की पुढच्या वर्षी चरण पादुका जे आहेत, चरण हे सोन्याचे बनवायचे आहेत. आणि त्याच दिवशी आम्ही तात्काळ सोनारांना बोलवून मेजरमेंट दिलं. पुढं काय होईल माहीत नव्हतं, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने यंदा panvel च्या महागणपतीला सोन्याचे चरण अर्पण केलेत. आणि भक्तांचा उत्साह प्रचंड आहे की गेल्या 14 वर्षे जे काही आम्ही मेहनत घेतली ती इमारत आज फला आली. म्हणजे आज आमच्या या मंदिराचा कळस आणि त्या कळसावर हिंदुत्वाचं, हिंदू धर्माचं, आपल्या कर्तृत्वाचं आणि पनवेलकरांच्या प्रेमाचा हा ध्वज फडकत आहे.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें।